आपला मित्र भेटलाय. पंधरा ऑगस्टच्या दिवशी आपण जाणार आहे ठाणे जिल्ह्यातला सगळ्यात हायेस्ट पॉईंट असलेल्या माहुली किल्ल्यावर, ठाण्याचा माउंट एव्हरेस्ट. ठाणे जिल्ह्याचा सगळ्यात उंच भाग हा, तर थोडा अवघड तरी असेल. हा तो हा आहे mahuli fort. mahuli fort हा सगळ्यात मध्ये येतो. हा जो उत्तरेला दिसतोय तो आहे पळसगड आणि हा आहे भंडारगड. बिगिनर्स लोकांनी ते तर अजिबात नको यायला. तर मित्रांनो, पंधरा ऑगस्टला तुम्हाला खूप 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 शुभेच्छा.
जय जवान, जय किसान, जय जवान,
जय किसान, भारत माता की. गुड मॉर्निंग मित्रांनो, कशा आहात? मजेत ना? तर स्वागत आहे तुमचं आपल्या नवीन एका व्हिडिओमध्ये. तर आपण आज आलोय सह्याद्रीमधील अजून एक किल्ला सर करायला, किल्ले माहुली. mahuli fort जो आहे की शहापूरमध्ये, त्याला आज आपण भेट द्यायला आलोय. आणि हा माझ्या पाठीचा झेंडा दिसतोय, त्याचं कारण आहे की आज आपण आलोय पंधरा ऑगस्टच्या दिवशी. पंधरा ऑगस्टच्या दिवशी आपण जाणार आहे ठाणे जिल्ह्यातला सगळ्यात हायेस्ट पॉईंट असलेल्या माहुली किल्ल्यावर, ठाण्याचा माउंट एव्हरेस्ट. तर बनून राहा आपल्या ब्लॉगमध्ये, कारण की हा ब्लॉग एकदम भारी असणार आहे. ठाणे सिटीचा नाही, ठाणे शहराचा, पूर्ण ठाणे डिस्ट्रिक्टचा हायेस्ट पॉईंट, तिथे जाऊन आपण आपण तिरंगा फडकवणार आहे. तर बनून राहा आपल्या व्हिडिओमध्ये. आपल्यासोबत आपला नेहमीचा मित्र सौरभ गाडेकर आणि मी SACHIN BHURE. सकाळचे वाजलेत नऊ आणि आपण सुरुवात करतो आता चढाईला.
माहुली किल्ल्याची उंची ही समुद्रसपाटीपासून दोन हजार आठशे पंधरा फूट असून हा ठाणे जिल्ह्यातील सगळ्यात उंच भाग आहे.
तर हा जो आपल्या समोर दिसतोय हा हाच आहे mahuli fort. इथून इथे समोर जर आलो तर इथं लिहिलेला पण बोर्ड पण आहे माहुली किल्ल्याचा. या किल् या बोर्डच्या आपण जरा पुढे गेलो तर इथे पार्किंगला जागा आहे आणि फ्री ऑफ कॉस्ट पार्किंग आहे. याचे काही शुल्क वगैरे घेत नाही. टू व्हीलर फोर व्हीलर फ्रीमध्ये पार्किंग आहे. आणि पार्किंगच्या जस्ट बाहेर आलो ना तर आपल्याला लेफ्ट साईडला जो हा एक रस्ता जातो आणि सॉरी काय हा राईट साईडला जातो आणि हा लेफ्ट साईडला जातो. तर आपल्याला हा रस्ता घेऊन जायचा, कारण की हा रस्ता जातो किल्ल्याकडे. तर बघू कसा आहे आपला रस्ता. मित्रांनो, या रस्त्याने जर आपण समोर आलो, पाच मिनिटाची वॉकिंग आहे. पाच मिनिटाच्या वॉकिंगने आलो तर आपल्या इथे एक मंदिर लागतं. कोणतं मंदिर आहे रे? हो, मंदिराच्या समोर पण झेंडावंदन झालेलं आहे. गणपतीचं मंदिर आहे. तर आता आपल्याला खूप उशीर झाला आहे म्हणून आपण आत्ता जात नाही, मी येताना जाऊ. तर इथून दोन मिनटं जर गेलो तर दोन मिनटं पण नाही, दोन सेकंद, दोन सेकंदच्या रस्त्यावर.
मित्रांनो, पाच मिनटं वॉकिंग केली, हा मंदिर सोडला तर जस्ट मंदिरासमोरच असे दोन रस्ते दिसतात. इथं लिहिलेलं आहे माहुलीगड ग्राम परिस्थितीय विकास समिती आपले सहर्ष स्वागत करत आहे. ओके, आणि हा रस्ता कुठे जातो माहीत नाही, आपल्याला हा रस्ता घेऊन समोर जायचं आहे. मित्रांनो, इथून पुढे आलात तर गेटपासनं जर पुढे आलात तर दोन रस्ते लागतात असे. इथे बोर्ड लावलाय किल्ल्याकडे धबधबा ठाणे. हा हा रस्ता घेऊन आपल्याला समोर जायचं आहे. तर बघू किती वेळ लागतो. आपल्या माहितीनुसार तर दीड ते दोन तास लागतील आपल्याला वर जायला. तर बघू किती वेळ लागतो आता. मित्रांनो, आत्ताच आम्हाला एक माहिती भेटली. माहितीनुसार की ना आज म्हणजे आज नाही तीस तारखेपर्यंत, प- तीस ऑगस्टपर्यंत माहुली किल्ला बंद आहे. आता आम्हाला तर बाहेरच सांगितलं आहे, पण आतमध्ये आला तर आम्हाला असं काही जाणवलं नाही. तर आम्ही चालते पुढं, बघू काय झालं तर. नाही झालं तर मग वर जाऊच. आणि तुम्हाला मी सगळी इन्फॉर्मेशन देतो, जो मला एक्सपिरियन्स आला या किल्ल्यावर येण्याचा, किती वेळ लागतो, किल्ला अवघड आहे की सोपा आहे, सगळी माहिती तुम्हाला मी देतो. टेन्शन घेऊ नका, ब्लॉगवर तुम्ही बनून राहा. मित्रांनो, तर आपल्याला आसनगावचे मूळ रहिवासी माहुली किल्ल्याच्या पायथ्याशी भेटले. तर मित्रांनो, पंधरा ऑगस्टला तुम्हाला खूप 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 शुभेच्छा.
जय जवान, जय किसान, जय जवान,
भारत माता की.
रसिकाच्या लग्नात.
माहुली किल्ला हा महाराष्ट्र शासनातर्फे एक संरक्षित विभाग आहे, जो तानसा बर्ड सेंच्युरीच्या अंतर्गत येतो.
मित्रांनो, थोडं पुढे आल्यावर आपल्याला असा एक ब्रिज लागलाय. ब्रिज ब्रिजच्या इथून एक रस्ता जातो. इथे ब्रिजच्या इथून जो रस्ता जातो तो जातो धबधब्याकडे, माहुली वॉटरफॉलकडे, आणि हा जातो तो माहुली किल्ल्याकडे. तर आपल्याला या ब्रिजवरून जायचं आहे. हा ब्रिज घेऊन इथं वर आलोय. पुढे आल्यावर आपल्याला एक बोर्ड दिसतोय आणि दोन रस्ते दिसत आहेत. एक लेफ्ट साईडला चालला आहे आणि एक राईट साईडला चालला आहे. तर आपल्याला जायचं आहे लेफ्ट साईडला. त्याआधी आपण इथे दिलेल्या माहिती वाचू आणि मोठ्या धबधब्याकडे जाणारे सगळे तुम्हाला शॉर्टमध्ये सगळं सांगतो.
तर मित्रांनो, त्या बोर्डवर माहिती अशी होती की या माहुली फोर्टला यायला पाठीमागे एक एंट्री गेट आहे. तो आता बोललो तीस तारखेला बंद आहे म्हणून तो आता चालू नव्हता, पण तिथे एंट्री फीस घेतात. आतमध्ये एंट्री करायची पर पर्सन थर्टी रुपीज आहे, एकाचे थर्टी तीस रुपये आहेत. आणि फॉरेनर असेल तर चाळीस रुपये आहेत. आणि जर मूळ गावातले रहिवासी असतील तर त्यांचे वीस रुपये आहेत. आणि किल्ल्यावर तुम्ही सकाळी सात ते बारा, दुपारी बारा एवढ्याच वेळेपर्यंत किल्ल्यावर जायचा टाईम आहे. आणि संध्याकाळी पाचच्या आत खाली यायचा टाईम आहे. बारा नंतर तुम्ही किल्ल्यावर जाऊ शकत नाही. आणि मेन गोष्ट म्हणजे किल्ल्यावरती आपण स्टे नाही करू शकत, आपल्याला काय पण करू आजच्या आज खाली यावं लागेल. तर ती होती पाठी बोर्ड दिलेली माहिती, शॉर्टमध्ये तुम्हाला सांगितलेली आहे. आणि आज बरं झालं पाऊस नाही, थोडं हलका हलकं ऊन आहे आणि घनदाट जंगल आहे. ओ सौ भीती तर नाही वाटत ना? मित्रांनो, आपल्याला दहा ते पंधरा मिनिट झाले ट्रॅक करून, थोडं बसलो आपण पाणी प्यायला वगैरे. आणि तुम्हाला इन्फॉर्मेशन पण द्यायची की माहुली किल्ल्याला यायचं कसं. जर माहुली किल्ल्याला तुम्हाला यायचं असेल तर पब्लिक ट्रान्सपोर्ट आणि प्रायव्हेट गाडी आपण दोन्ही येऊ शकतो. आम्ही आलो प्रायव्हेट गाडीने. जर प्रायव्हेट गाडी नसेल तर पब्लिक ट्रान्सपोर्टने जर यायचं असेल तर तुम्हाला लोकल ट्रेन पकडून यावं लागतं आसनगावला. आसनगावला आल्यावर तुम्हाला आसनगावच्या बाहेर रिक्षा भेटते. बसची सेवा नाही आहे, बस आधी होती पण आता बस नाही आहे, म्हणून तुम्हाला फक्त ऑटोच भेटणार आहे. ऑटो तुम्हाला अडीचशे रुपये चार्ज करेल. एका ऑटोमध्ये म्हणजे शेअर ऑटो असतो, एका ऑटोमध्ये चार लोक बसू शकतात. तर त्याने तुम्ही ग्रुपनुसार आले तर तुमचे खर्च खर्च पण वाचेल. एकाला एकाने जरी आले तरी अडीचशेच होणार आहेत, चार जण आले तरी अडीचशेच होणार आहेत. तर त्या हिशोबाने तुम्ही ग्रुपने आलात तर या. जर प एकटे यायचं असेल किंवा दोघांसोबत यायचं असेल तुम्हाला पब्लिक गाडी असेल, प्रायव्हेट गाडीच आपली यावं लागेल. आणि जी परत इथून जर तुम्ही इथे आले आणि जर तुम्हाला परत जायचं असेल ना, तुम्ही पब्लिक ट्रान्सपोर्टने जर आलात परत जायचं असेल तर इथे कुठलीच रिक्षा स्टँड नाही किंवा कुठलीच सेवा नाही आहे. तुम्ही ज्या गाडीने आलात त्याच रिक्षावाल्याचा तुम्हाला नंबर घेऊन ठेवावा लागतो. आणि जाय जायच्या अर्धा तास अगोदर त्याला फोन करून सांगायचं असतं की आता आम्हाला पिकअप करा या. त्याशिवाय तुम्हाला दुसरा कोणताच मार्ग नाही आहे. जर यायचं असेल, गैर गैरसोय करायची नसेल तर प्रायव्हेट गाडीनेच या. ग्रुपसोबत जर असाल तर पब्लिक ट्रान्सपोर्टने या, पण नंबर त्याचा अवश्य घ्या. नंबर घ्यायला विसरू नका, नाहीतर तुमचे इथे खूप वांदे लागतील. मित्रांनो, आपल्यासमोर आहे तो हा आहे mahuli fort. mahuli fort हा सगळ्यात मध्ये येतो. हा जो उत्तरेला दिसतोय तो आहे पळसगड आणि हा आहे भंडारगड. हे एक किल्ले तीन लाईन येते, हे त्याचं वेगळेपण आहे. इथून असं वाटतं की पळसगड मोठा आहे, माहुली गड जर छोटा आहे, पण माहुलीगड सगळ्यात उंच आहे, म्हणून तो ठाणे जिल्ह्याचा सगळ्यात टॉप पॉईंट आहे. वर गेला आपल्याला समजतं की माहुलीगड मोठा आहे, पळसगड थोडा छोटा आहे. हे तीन किल्ल्यांचं फॉर्मेशन हे एकाच लाईन येते, म्हणून याला त्रिकूट पण म्हणतात.
मित्रांनो, अर्धा घंटा झाला आम्हाला ट्रॅकिंग करून. अर्ध्या घंट्यानंतर आम्ही एक ब्रेक घेतला आहे. ह्युमिडिटी खूप जास्त वाढली आहे, खूप घाम येतो आहे, कारण की ऊन एवढं ऊन नाही आहे, पण जरा वातावरण दमट झाले. हा माझ्या पाठीपाठी रॉक पॅच, पूर्ण रॉक पॅच. तर आता आपण जागी बसलो आहे, तर तुम्हाला या किल्ल्याची थोडीशी माहिती देतो की आपण हा किल्ला का महत्त्वाचा आहे. कारण फक्त येऊन जाऊन किल्ला फक्त फिरणं महत्त्वाचं नाही आहे, किल्ल्याचा काय इतिहास आहे ते पण आपल्याला माहिती पाहिजे. हा किल्ला आधी मुघलांकडे होता, नंतर शिवाजी महाराजांचे वडील शहाजीराजे भोसले यांनी हा किल्ला घेतला आणि शहाजीराजे भोसले आणि आपल्या जिजाऊ जिजाऊ मासाहेब त्यांनी इथे बराच काळ पाच ते सहा वर्ष या किल्ल्यावर त्यांनी वास्तव्य केलं होतं. त्यांची ते इथे वास्तव्याला होते तेव्हा त्या किल्ल्याला माहुलीवरनं शहाजीगड असं नाव द्यायचं पण सुचवलं होतं, पण ते शहाजी महाराजांनी नाकारलं होतं, कारण की ह्याचं ऐतिहासिक नाव हे माहुलीच आहे. कारण की इथे माहुली बेस विलेज आहे, छोटंसं गाव आहे माहुली विलेज, त्या त्याच्यावरून त्या गडाला नाव माहुली दिले. महाराजांनी जेव्हा किल्ला सोडला तेव्हा किल्ला मुघलांनी घेतला होता, कारण की शहाजी महाराजांना शहाजी महाराजांनी स्वतःच्या स्वराज्याची सुरुवात केली होती या किल्ल्यापासून, ज्याला आपली राजधानी ते बनवणार होते. पण तो प्रयत्न काही यशस्वी झाला नाही. एक ते दीड वर्षामध्येच फितुरीमुळे फितुरीमुळे शहाजीराजांना याच किल्ल्यावरती पकडलं गेलं होतं. त्यानंतर हा किल्ला मुघलांकडे मुघलांकडे गेला आणि सोळाशे एकाहत्तरला हा किल्ला परत शिवाजी महाराजांनी जिंकून घेतला. पण जेव्हा मिर्झा राजा जयसिंग आले तेव्हा जे जे तेवीस किल्ले दिले त्यात माहुली किल्ला पण द्यावा लागला होता. पण थोड्या वेळाने महाराजांनी परत तो जिंकून घेतला. तसे आपले महाराज जरा हुशारच होते. चल, सुंदर सुंदर फुलं आहेत, ही फुलं फुलं आणि या साईडला फुलं आहेत बोल म्हणून इथं फुलपाखरू पण खूप सुंदर सुंदर आहेत. आता आपल्या डोळ्यासमोर उडत होते, तर दिसत नाहीत, कुठे गेले काय माहीत. रस्ता तर बघा मित्रांनो, पूर्ण भरीव जंगलातनं जातोय, एकदम मस्त नेचर. मित्रांनो, आपण इथून या रस्त्याने सरळ पुढे आलो. इथून थोडा डिफिकल्ट पॅच येतो आणि इथे जातो. एकदम छोटासा रस्ता डिफिकल्ट बनायला जातो हा, थोडासा अवघड आहे, बाकी काय नाही, हे जरा डिफिकल्ट आहे. चल तर हाच रस्ता आहे सरळ.
वा मित्रांनो, दोन मिनिटात हा अवघड पॅच चढल्यानंतर आपण या अशा मोकळ्या जागेवर पोचलोय. खूप दम लागला. जरा इथं बसू दोन मिनिटं, निसर्गाचा आस्वाद घेत पाणी बिणी जरा पिऊ. आपल्या इथलं जंगलातला आपला मित्र भेटलाय, सो हाय करायला. हा विंचू आहे, विंचू एकदम काळा कुळ, असं वाटतं लय विष असेल. नको, आपण गपचूप पुढे जायला, त्याला जाऊ द्या, असा रस्ता त्याला घेऊ द्या. जंगलातला प्राण्यांना त्रास दिला तर ते आपल्याला बेकार त्रास देतात. मित्रांनो, तो पावसाळ्यामध्ये जोरात हवा सुटते, कारण की हाईट खूप जास्त आहे ना किल्ल्याची. तर बघा हवेने पूर्ण आका झाड पडलाय. एक तास झाला मित्रांनो ट्रॅकिंग करून, आम्ही लगभग जवळ आलो किल्ल्याच्या, कारण की आता गडावरनं जे धबधबे खाली पडतात त्यांचा आवाज येतोय, म्हणजे आम्ही जवळच आहे. आणि माझ्या पुढेच मला दिसतोय पळसगड आहे आणि बाजूला इथे mahuli fort आहे. तर आपल्याला असा टर्न घेऊन जायचं तिकडे, असं टर्न घेऊन. चढण बोलायला गेलं तर खूप सोपी चढण नाही आहे आणि खूप जास्त अवघड पण नाही आहे, मिडियम दर्जाची आहे, थोडा सरळ आहे. कारण की ठाणे जिल्ह्याचा पूर्ण किती मोठा ठाणे जिल्हा, ठाणे जिल्ह्याचा सगळ्यात उंच भाग आहे हा, तर थोडा अवघड तरी असेल. आता आम्ही आलो आहे एक तासानंतर सपाट भूभागावर, म्हणून मी बोलू तरी शकतोय. तर खाली खूप दम लागलेला आहे आणि आज पाऊस नाही पण वातावरण बरं आहे. वातावरण आपलं असंच पाहिजे, मस्त. पण काय पण बोला, माहुलीगड बघायसारखं आहे. एकदा माहुलीगडला याय- आलं पाहिजे, कारण की गडाकडे जाणारे जे रस्ते आहेत ते खूप सुंदर आहेत.
मित्रांनो, जस्ट आमचा नाश्ता, आमचा काय तो आहे आमचा स्नॅक्स स्नॅक्स आमचा आवरून झाले जस्ट आणि बसलो आता पाच मिनटं रेस्ट करून परत निघणार आहे. तर तुम्हाला एक सांगायचं होतं की ना, चढ अवघड आहे, पूर्ण सरळ चढाने. ते सरळ म्हणजे खूप जास्त उंच आहे म्हणून खूप जास्त चढाने खूप दम लागतो. आणि एवढ्यावरती पाण्याची काहीच सोय नाही आहे, खाण्यापिण्याची पण काहीच सोय नाही, कुठला स्टॉल नाही, कुठला काहीच नाही. म्हणून सगळं काय खायचं प्यायचं असेल तर आपल्यासोबतच कॅरी करा, वरती काय भेटायची अपेक्षा ठेवू नका. आणि पाण्याच्या बॉटल्या जरा जास्त आणा, कारण की एवढा घाम आपला वाया चालला आहे, शरीरातलं पाणी एवढं बाहेर निघतंय, तर परत पा एनर्जीसाठी परत पाणी पण पाहिजे. हे बघ, आमची एक बॉटल संपली, पण आम्ही अजूनही बॉटल आणले. तर तुम्ही पण दोन तीन बॉटल जरा कॅरी करा, दोन लिटरची जर बॉटल आणाच. आणि स्नॅक्स पण सोबत कॅरी करा. बिगिनर्स लोकांनी ते तर अजिबात नको यायला, रे खरं सांगतोय. आणि याला उन्हाळ्यामध्ये करणं तर टाळा, कारण की उन्हाळा आत्ता एवढे ऊन नाही आहे तरी इतका म्हणजे गरमी होते, इतका घाम येतोय. उन्हाळ्यात तर पूर्ण बेकार अवस्था होते, विचार नाही करू शकत खूप. म्हणून शक्यतो उन्हाळ्यामध्ये mahuli trek टाळा, हिव हिवाळ्यामध्ये किंवा मान्सूनमध्ये या याला भेट द्यायला. तर आता फक्त पाच मिनटं बाकी आहेत, जाऊ वर. वर काय काय लोकेशन आहेत, काय काय आता अवशेष आपले बाकी आहेत, ठेवलेत की नाही कोणी, ते जाऊन तुम्हाला दाखवतो. मी पण बघतो, मी पण पहिल्यांदाच आलो किल्ल्यावरती, तर येणार मजा. आतापर्यंत तर बेकार अवस्था झाली, तर बघू आता. आता स्टेट वर किल्ल्याच्या वर गेल्यावरच हा पॅच घेऊन मित्रांनो आल्यावर पुढे ही चढण पुढे घेऊन आलो तर आपल्याला अशी ग्रिलिंग दिसते, ग्रिलिंग सेफ्टीसाठी, कारण की याच्या पुढे जाऊन पोरांनी आगाऊपणा करू नये, जसे की ते करत आहेत बघा, दिसत आहेत ना. हां, असं आगाऊपणा करू नये म्हणून इथं ग्रिलिंग लावले, पण ते तिथं आगाऊपणा करतायत. चला इथून आता पुढे जाऊ आपण. इथून जर पुढे आलो तर आपल्याला वर जायला एक लोखंडी शिडी दिसते. मित्रांनो, हा आपला अवघड चढणीचा सगळ्यात शेवटचा टप्पा आहे, तर हा फायनली आपण करू पार. चला लोखंडी शिडी चढ जायची. शिडी एकदम मजबूत आहे, शिडीचं काय टेन्शन नाही.
हा मित्रांनो, शेवटी मित्रांनो आपण आलोय किल्ल्याच्या वर आणि आता चढाण संपले, प्लेन भाग लागलाय. आता पूर्ण हा प्लेनच आहे. हो, thank God. Button लावतो जरा, मी जरा विचित्र दिसतोय बिना बटनाचा. मित्रांनो, वर आले आले आपल्याला सगळ्यात पहिले पाण्याचा थोडा एक छोटासा डबका लागलाय, पण हे पाणी पिण्यायोग्य नाही आहे, पाण्यात खूप घाण आहे. मित्रांनो, आपण हा रस्ता घेऊन समोर आलो तर आपला एक बोर्ड दिसतो. या साईडला जातो भंडारगड आणि या साईडला जातो पळसगड, जे की आपल्या या दादांनी सांगितलंय. दादा सांगितल्याबद्दल धन्यवाद. आणि इथे अजून एक बोर्ड आहे जो जातो महादरवाजाकडे. माहुली फोर्टचा जो महादरवाजा आहे तो या दिशेला आहे. चल सौ, इथे खूप जणांचे आवाज येते रे. हो, महादरवाजा एवढा खाली आहे.
अच्छा, तुम्ही फॉरवर्डिंग करणार.
महादरवाजा दिशेने मित्रांनो आपण खाली आल्यावर खाली आपला असा एक स्पॉट आहे. इथे खूप सारे ट्रेकर आधीपासूनच तैनात आहेत. तर बघू आपण काय काय इथे या.
माहुली फोर्टच्या आपण मेन अट्रॅक्शनकडे आलोय. इथे या सगळ्या लेण्या आहेत, या सगळ्या आता पडलेल्या अवस्थेत आहेत. इथे सगळे असे छोटे छोटे घरं टाईप आहेत, लेणी असतात ना, हे सगळ्या बौद्धकालीन लेण्या आहेत. इथे पहिले थोडे पाच सहा वर्ष अगोदर इथे आपण स्टे पण करू शकत होतो, पण आता आपण ते स्टे नाही करू शकत, कारण की त्यांचे त्यांनी निर्बंध लावले तिथे. कारण की आता हा आपलं कर्नाळा बर्ड सेंच्युरी कशी आहे तसा सेंच्युरीच्या अंतर्गत येतो तानसा तानसा सेंच्युरी, त्याच्या अंतर्गत येतो म्हणून आता स्टेला अलाउड नाही. या सर्व अशा लेण्या आहेत. मित्रांनो, हा सर्व पॅच फिरून झाल्यानंतर हा एक बोर्ड दिसतोय, हा रस्ता हा रस्ता जातो पळसगडकडे, पण आता लेट खूप झाले, दीड वाजलाय, म्हणून आपण आता पळसगडकडे तर काय जाणार नाही, पण आपण जाऊ भंडारगडकडे.
नशीब समजून जा. हे नाही रे, नाव उचलणार तो एकदा तुझं नाव.
भंडारगड आहे जवळ. तर मित्रांनो, झाला आपला पंधरा ते वीस मिनिटाचा ब्रेक झाला. आणलेला आमच्याकडे जवळचं जे खाल्लं, परत फ्रेश झालो, बॉडी पूर्ण थकली होती. आता पहिले सारखी परत चार्ज झाले. आता आपण इथे इथं खाली गेलो होतो, इथे त्या केव्स होत्या आणि महादरवाजा होता इथे, इथे बोर्ड लावला महादरवाजाचा, इथे होते. तर आता आपण जाणार आहोत या साईडला, इकडे भंडारगड आणि तिकडे आहे पळसगड. पण आता पळसगड का आपण काय जाणार नाही, भंडारगडला जाऊन येऊ, बघू भंडारगड कसा आहे. तर चला आता यो झेंडा झेंडा ऊंचा रहे हमारा, हे धुका आली बा. मित्रांनो, अशा तऱ्हेने वातावरण नेहमीप्रमाणे सह्याद्री चेंज झालंय. आता इतक्या वेळ ऊन होतं, खूप गरमी होत होती, आता अचानक धुकं आलेत, म्हणून मी जॅकेट घातलंय, कारण की आता मला माहिती आहे थंडी वाजणार आहे आता.
एक एक लाईन बोल ना. हा, एक लाईन बोलू.
काय कोणता कोण कोणती लाईन बोलणार बोल.
वातावरण चेंज होतं तर माणसं का नाही चेंज होणार?
ओ हो हो, वातावरण चेंज झाल्यावर माणसं का चेंज नाही होणार.
हम्म? हम्म.
वा, ये देखो मित्रांनो, पूर्ण झाडा झुडपांनी भरलेला रस्ता, गार धुक्यांमध्ये पूर्ण गड आता हरवलाय. आता आम्ही कुठे जाऊन चार्ज झालेलो आणि आता वातावरण चेंज झालं. हे बघ मित्रांनो, आम्ही आलोय ते भंडारगडच्या दिशेने सरळ सरळ आलोय, पण पूर्ण गड आता धुक्याने हरवलाय, पूर्ण काहीच दिसत नाही कुठे. धुके खूप वाढत चाललेत. आम्ही वाट बघितली तिथे पाच दहा मिनटं, जास्तच बघितली असेल वाट की धुके जातील, पण वाटत नाही धुके जातील. आता लेट पण झाले, तीन वाजायला आलेत आणि मला खाली उतरायला पण अजून आता एक दीड तास लागेल आणि तिथून आपल्याला ठाण्याला जायला परत दोन तास लागतील. त्याच्यामुळे आता आपण माहुलीगडच फिरूया आज. भैर भंडारगड आणि पळसगडला परत कधी येऊ, गड तर कुठे जाणार नाहीत. तर मग मित्रांनो आता ही व्हिडिओ आम्ही इथेच थांबवतो. आपलं लोकेशन होतं माहुली फोर्ट, तो आपण फिरलोय. माहुली फोर्टला आपण जे काही लोकेशन दाखवलेत. तर आता आपण आता ही व्हिडिओच थांबूया. भंडारगड, पळसगड परत कधीतरी करूया. तर मित्रांनो ही व्हिडिओ तुम्हाला कशी वाटली हे आम्हाला कमेंटद्वारे तुमच्या नक्की सांगा. आणि जर तुम्हाला व्हिडिओ आवडले असेल तर व्हिडिओला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा. जय शिवराय. Thank you.